नमस्कार मित्रांनो, मी राजेश राणे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. फेब्रुवारीचे फक्त पंधराशे रुपये महिलांच्या बँक खात्यामध्ये, म्हणजेच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फक्त पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. परंतु जो काही मार्च महिन्याचा हप्ता आहे पंधराशे रुपयांचा, तो भरपूर महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला नाही. याचं कारण काय आहे, भरपूर जण विचारणा करत होते. म्हणून महत्त्वपूर्ण अपडेट सरकारने जी काही दिलेली आहे, आता जे उरलेले बाकी असलेले पंधराशे म्हणजेच मार्चचा जो काही हप्ता आहे तो सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याची जी माहिती आहे ती सरकारने दिलेली आहे. काय माहिती दिलेली आहे, काय महत्त्वपूर्ण अपडेट आहे, चला तर मग जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडमांनी इथे महत्त्वपूर्ण अपडेट दिलेली आहे. काय अपडेट आहे नीट समजून घ्या. तर पहा, या योजनेतील सर्व पात्र लाभार्थी बहिणींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्माननिधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेली आहे. म्हणजेच महिलांच्या अकाउंटमध्ये सात तारीखपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे. भरपूर साऱ्या सर्व महिला आहेत त्यांना पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. परंतु महत्त्वाचे पुढे काय सांगितलं आहे ते समजून घ्यायचं आहे. तर इथे पहा, तर पहा, ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया चालू करण्यात आलेली आहे. तर लक्षात ठेवा, इथे काय सांगितले आहे, फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू आहे. तर आता पंधराशे रुपये आले असतील तर काही काळजी करू नका, अजून पंधराशे रुपये तुम्हाला येतील बारा मार्च पर्यंत. तर आता इथे पहा, सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्याचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहावे अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. काळजी करू नका, बारा मार्च पर्यंत वाट पहा, दोन्ही हप्ते तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तर महत्त्वपूर्ण ही अपडेट लवकरात लवकर आपल्या लाडक्या बहिणींना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.